हॉस्पिटलमध्ये जाण्याचा आज खूप कंटाळा आला होता, पण गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि आमच्या राजींची आज फरमाईश आहे, डब्यात उपीट बनव. आता आम्ही हॉस्पिटलमध्ये जातोय की पिकनिकला जातोय हे काही समजत नाही. तर इकडे बनवलंय उपीट आणि इकडे आहे वांग्याची भाजी. आता म्हणताना सारखं काय वांगं बनवती, पण वांगं माझं फेवरेट आहे. सकाळी म्हटलं पटपट पटपट आता सगळी कामं करून घ्यावीत, तर घाईचं काम शैतानाचं म्हणतात ना, तेच खरं. करायला जावं एक आणि होऊन बसतं एक. आता घरी आपला कसा का अवतार असेना, पण बाहेर जायचं म्हटल्यावर टाप टीप तयार झालंच पाहिजे. मग ते हॉस्पिटलमध्ये का जायचं असे ना. आणि आज ना खरंच मला हॉस्पिटलमध्ये जायचा कंटाळा आला होता, पण गेल्याशिवाय पर्याय नाही. डब्बे वगैरे भरून निघालो आम्ही हॉस्पिटलमध्ये. रोज ना अभि दिवसभर खूप मोबाईल बघतोय, त्यामुळे आज हे कार्ड्स मी सोबत घेऊन गेले होते आणि खरंच त्याला मज्जा आली. हेच तो दिवसभर खेळत बसला होता. यायला मला नको वाटत होतं, पण आज दिवस कसा गेला हेच समजलं नाही. संध्याकाळी चार वाजता मावशीसोबत मंदिरामध्ये गेले होते, स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. आणि आम्ही गेलो त्यावेळेस तिथे नेमकी आरतीसुद्धा सुरू झाली होती. जे घडायचं ते आपल्या हातून घडतं म्हणतात ना, तसंच. आज आम्ही दोघं पण खूप खुश आहे, कारण आज बहुतेक आमचा शेवटचा दिवस असणार आहे. उद्या आम्हाला सुट्टी मिळणार. चला बाय.